नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोल्युशन देणार आहे. जर तुमच्याकडे ट्रेडिंगला वेळ कमी आहे, तुम्हाला जर मोबाईल बघता येत नाही वारंवार किंवा ट्रेडिंगला वेळच कमी भेटतो किंवा तुम्हाला स्वतःचं अनालिसिस त्या ठिकाणी करता येत नाहीये किंवा त्या ठिकाणी बघून तुम्हाला पुढची काही गोष्टी करता येत नाहीये, सोबतच शेअर कुठले घ्यावे समजत नाहीये, स्ट्रॅटेजी वापरता पण फायदा होत नाहीये. म्हणजे बऱ्याचदा कसं होतं माहितीये का की आपण यूट्यूब बघतो किंवा कोणाच्या मित्राचं ऐकून बघतो किंवा मित्र जशी स्ट्रॅटेजी वापरतो तशी आपण वापरायला जातो आणि त्याचा तर फायदा होतो परंतु आपला लॉस होतो किंवा बऱ्याचदा त्याचा पण लॉस होतो ना आपला पण लॉस होतो. मग अशा वेळेस आपल्याला वाटतं की अरे ही स्ट्रॅटेजी खरंच काम करते की नाही, तर मग करते तर किती टक्के करते आणि याच्यातून मला फायदा होऊ शकतो का. आणि बऱ्याचदा असं पण होतं की लॉस जास्त होतो आणि फायदा कमी होतो. या सगळ्यांचं सोल्युशन मी तुम्हाला या व्हिडिओत देणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघावा ही विनंती. आणि या व्हिडिओमध्ये मी काही अशा गोष्टी सांगणार आहे, जसे की जर उद्याचे शेअर तुम्हाला आजच समजले तर समजा उद्या एखाद्या शेअरमध्ये ट्रेडिंग करायची किंवा तुमच्या स्ट्रॅटर्जीनुसार उद्याच कुठले शेअर येणार आहे ते तुम्हाला आज समजतील. आणि तुमच्याकडे जर जास्त वेळ नाही तर लाईव्ह मार्केटमध्ये तुम्हाला अलर्ट मिळाले तर किती बरं होईल ना, की मार्केट चालू आहे तुम्ही स्क्रीन बघत नाही तरी मोबाईलवर तुमच्या अलर्ट आला, नोटिफिकेशन वाजला आणि तुम्ही लगेच बाय केला. आणि स्ट्रॅटर्जीच्या आधीच म्हणजे जी युट्यूबची म्हणा, मित्राची म्हणा किंवा कुणाची पण म्हणा किंवा तुम्ही स्वतः बनवलेली स्ट्रॅटर्जी किती काम करते, किती पर्सेंट काम करते, तिच्यातून फायदा तोटा किती शेअरवर किती होऊ शकतो हे जर तुम्हाला आधीच समजलं तर त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे U way Marathi share market. Search करताना पण तुम्हाला U way Marathi option trading, U way Marathi swing trading, U way Marathi intraday असं तुम्ही सर्च केल्यास तुम्हाला माहिती मिळू शकते. या सगळ्यांचं सोल्युशन जर तुम्हाला पाहिजे असेल तर वन स्टेप सोल्युशन आहे अल्गो ट्रेडिंग. आता जर अल्गो ट्रेडिंग सो ऐकून तुम्ही जर व्हिडिओ बघणं सोडत असाल तर चूक करताय तुम्ही, कारण की या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अल्गो ट्रेडिंगचं सॉफ्टवेअर कसं मोफत मिळेल हे पण सांगणार आहे. याचं सोल्युशन अल्गो ट्रेडिंग का सांगतोय, कारण की अल्गो ट्रेडिंगनी या ज्या मी अगोदर सांगितलेल्या गोष्टींना इझिली सॉल्व्ह होऊ शकता. दुसरी गोष्ट, अल्गो ट्रेडिंग बऱ्याच जणांना वाटतं की अल्गो ट्रेडिंग काय आहे किंवा काय असेल. अल्गो ट्रेडिंग बेसिकली अशी ट्रेडिंग असते की जी तुम्ही कोडिंग करता, काहीतरी प्रीडिफाईन स्ट्रॅटेजीज लावता, अगोदर शेअर शोधून ठेवता आणि तुमच्या ब्रोकरला म्हणजे तुमच्या ऍपला डायरेक्टली मेसेज देता की ही कंडिशन जर मॅच झाली तर शेअर बाय करायचा, ही कंडिशन मॅच झाली तर शेअर सेल करायचा. For example R S I पन्नास पन्नासच्या वरती आला, ओके, रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्स हा एक इंडिकेटर आहे ज्याने आपल्याला शेअर वरती जाणार की नाही हे कळत असतं. आर एस आय जर वरती गेला तर त्यावेळेस काय करायचं, ऑटोमॅटिक मला सिग्नल दे, मी त्या ठिकाणी बाय करतो आणि दोन टक्के प्रॉफिट झाला, टार्गेट आलं की मला सिग्नल दे, त्या ठिकाणी मी सेल करतो. तर सेम गोष्ट तुम्हाला रिअल टाइम मध्ये लाईव्ह मार्केटमध्ये मिळणार आहे अल्गो ट्रेडिंग सोबत, आणि यात कुठलीही कोडिंगची तुम्हाला गरज नाहीये. सोबतच तुम्हाला सिंपल मॅथ वापरायचे, ज्यात तुम्ही स्ट्रॅटजी आणि ट्रेडिंग गोष्टीच्या गोष्टी लावणार आहे, ज्याच्यात खूप कमी कमी लेवलचं मॅथ, म्हणजे एकापेक्षा जास्त किंवा R S I more than sixty, more दॅनचं sign वापरायचं, पुढे सिक्स्टी लिहायचं. ओके, आणि जे लोक बिगिनर आहे, नवीन आहेत किंवा ज्यांना दोन वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स आहे. आता दोन वर्षापेक्षा कमी का म्हणतोय, बरेच जण Demat Account ओपन करून ठेवतात, परंतु ते वापरणंच होत नाही किंवा वापरताही येत नाही किंवा काय अनंत अडचणी असतात. ओके, मग अशा वेळेस आपलं Demat अकाउंटची डेट तर समजते आपल्याला, परंतु आपण ते यूज केलेलं नसतं. मग त्या लोकांसाठी पण हा कोर्स अगदी अगदी उत्तम आहे. अल्गो ट्रेडिंग अतिउत्तम आहे. तुम्हाला मागचा काहीच अनुभव नाही आणि मार्केट टच सुद्धा नाही किंवा माहिती सुद्धा नाही, तरी सुद्धा एकदम व्यवस्थितपणे तुम्ही अल्गो करू शकणार आहात. आणि तुम्हाला दिवसाचा वेळ किती द्यायचा आहे, दिवसाचा वेळ जास्तीत जास्त द्यायचा आहे पंधरा मिनिटं, ते पण मार्केट संपल्यानंतर, म्हणजे दुसऱ्या दिवशीच्या मार्केटमध्ये तुम्हाला व्यवस्थितपणे ट्रेडिंग करता येईल. आता तुमच्या मनात प्रश्न असेल, हे सगळे शक्य आहे का? होय, नक्की शक्य आहे. कसं शक्य आहे मी तुम्हाला सांगणार पण आहे. आता तुमच्या मनात अजून प्रश्न असेल, निफ्टी बँक निफ्टी करतो किंवा ऑप्शन ट्रेडिंग करतो किंवा हे कशासाठी कामाचं आहे, तर जर तुम्ही इंट्राडे मध्ये काम करत असाल स्टॉकमध्ये तर हे अतिशय उत्तम आहे. सोबतच तुम्हाला स्विंग ट्रेडिंग करायची, स्विंग ट्रेडिंगसाठी तर भारीच आहे, कारण की काय, तुमची एखादी स्ट्रॅटजी स्विंग ट्रेडिंगची तुम्ही लावताय त्या ठिकाणी, तर तुम्हाला जास्त वेळ मोबाईल बघण्याची गरजच नाही ना. त्या स्ट्रॅटजीला जर तुमचा तो शेअर पोहोचला तर ऑटोमॅटिकली तुम्हाला त्या ठिकाणी मेसेज येणार की हा शेअर तुम्ही बाय करा. एक क्लिक करायचं, ऑटोमॅटिकली बाय होईल आणि टार्गेट पर्यंत पोहोचल्यावर पुन्हा तसाच मेसेज येईल की तुमचा शेअर टार्गेट पर्यंत पोहोचलेला आहे, सेल करा. तो जस्ट विंडो ओपन करायची तुमची ट्रेडिंगची आणि त्या ठिकाणी सेलचं बटन दाबायचं, सेल होऊन जाईल. ऑप्शन ट्रेडिंगसाठी असू द्या, निफ्टी बँक निफ्टीसाठी असू द्या, वीकली किंवा मंथली एक्सपायरी, अतिशय उत्तमपणे हे काम करतं. स्ट्रॅटजी बनवून टेस्टिंग करून चेकिंग करणे गरजेचे. इथपर्यंत आल्यानंतर तुम्हाला वाटत असेल तर मला हे कसं मिळेल, तर टेन्शन घेऊ नका, अतिशय सोप्या पद्धतीने मिळणार आहे. मोफत सॉफ्टवेअर उपलब्ध आहे याचं. आता मोफत सॉफ्टवेअर एका अकाउंट सोबत आहे ज्याचं नाव आहे झिरोधा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. ओके, डिस्क्रिप्शन बॉक्स मधल्या लिंकवरनं जर तुम्ही तुमचं Demat Account ओपन करत असाल झिरोधाचं, तर तुम्हाला माझ्याकडनं कोर्सेस, ऑप्शन ट्रेडिंगचे कोर्सेस अगदी अगदी मोफत मिळणार आहे तुमच्या ईमेलवर. ठीक आहे. सोबतच हे जे सॉफ्टवेअर आहे ना, तुम्हाला कनेक्ट करायला अतिशय इझी आहे. म्हणजे तुमचं जे ट्रेडिंगचं ऍप आहे ना, त्याच्यासोबत फक्त अलाव करायचं असतं आपण, जसं की जीमेलला येतं ना, अलाव करा, डिसअलाव करा, तर त्याप्रमाणे अलाव केलं की ते सगळे ॲक्सेस घेऊन टाकतं आणि त्याच्याप्रमाणे आपल्याला अलर्ट पाठवतं, बाय सेल सिग्नल सुद्धा पाठवतं.
आता तुमच्या मनात असेल मला काहीच येत नाही किंवा मी नवीन आहे, तर मग यात शंभर पेक्षा जास्त स्कॅनर मिळणार आहे, ऑलरेडी जे तयार आहे शंभर पेक्षा जास्त स्ट्रॅटर्जी मिळणार आहे, पाच लाईव्ह डिप्लॉयमेंट म्हणजे पाच कुठलेही शेअर, निफ्टी बँक निफ्टी असू दे किंवा इक्विटी स्टॉक असू दे, कुठलेही पाच लाईव्ह डिप्लॉयमेंट करता येणार आहे, ज्यांचे अलर्ट तुम्हाला बघायचे आहे किंवा घ्यायचे आहे. किंवा तुम्ही अगदीच नवीन आहात, हे सॉफ्टवेअर वापरणं जमत नाहीये, तर पंधरा व्हर्च्युअल डिप्लॉयमेंट पण तुम्हाला मिळणार आहे, ज्याच्याद्वारे तुम्ही खोटी खोटी ट्रेडिंग करू शकता, डेमो ट्रेडिंग. ओके, आता हे सॉफ्टवेअर मी तुम्हाला एकदा दाखवतो. आता या ठिकाणी बघा, इथे इतके सगळे स्कॅनर आहे. हे बघा, एक्स्ट्रीमली बुलिश डेली क्लोज, म्हणजे ज्या ठिकाणी डेली क्लोज जास्त बुलिश आहे असं स्कॅनर पाहिजे का, लॉंग बुलिश कॅन्डल पाहिजे का, स्पिनिंग टॉप पाहिजे का, किंवा आर एस आय कमी असलेलं अपट्रेंड स्टॉक या ठिकाणी बघू शकता तुम्ही. आणि त्याची माहिती पण दिलेली आहे. Volume and trend confirmation chart वीस दिवसाच्या ई एम एच्या वरती जर असेल तरी अशा प्रकारे सगळेच्या सगळे स्कॅनर तुम्हाला अगदीच्या अगदी मोफत मिळणार आहे आणि ही स्कॅनर तुम्हाला लाईव्ह मार्केटमध्ये लावता पण येणार आहे. तुम्हाला वाटलं एखाद्या स्कॅनरमध्ये चेंज करायचा, एडिट करायचा, आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही या स्कॅनरची कंडिशनवर क्लिक केल्यावर हा वन डेचा क्लोज हायर आहे प्रिव्हियस डे पेक्षा, टू डेचा क्लोज दोन दिवसापेक्षा हायर आहे. म्हणजे आता इथे सगळे one day one day one day लिहिलेले आहे. आणि पाच चार minus one two minus three minus four minus five म्हणजे मागील पाच दिवस, मायनस फाईव्ह म्हणजे काय, मागील पाच दिवसापेक्षा आजचा जो क्लोज आहे तो हायर आहे. अशा वेळेस तुम्हाला काय सांग समजतं, एक्स्ट्रीमली बुलिश कंडिशन आहे, कारण की पाच दिवसाचा जो क्लोज होता, हाय होता, तो यांनी तोडलेला आहे. मग ही बुलिश कंडिशन आहे म्हणजे मला चांगला चान्स आहे त्या ठिकाणी शेअर विकत घेण्यासाठी, बरोबर ना. मग तुम्ही ही कंडिशन अप्लाय करून लाईव्ह मार्केटमध्ये याच्याद्वारे सिग्नल मिळवू शकता आणि त्यामध्ये ट्रेडिंग करू शकता. या ठिकाणी तुम्हाला तुमच्या ऑर्डर किती ओपन आहे, किती एक्झिक्युटेड झालेला आहे, इथं प्रॉफिट लॉस किती आहे, स्ट्रॅटजी किती लावलेला आहे, लाईव्ह लाईव्ह स्ट्रॅटजी तुम्हाला हे सगळ्याच्या सगळं दिसणार आहे. जर तुमच्या मनात स्ट्रॅटजी विषय असेल तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे बघा हाय वेव्ह कॅन्डलवर मी क्लिक करतो आणि त्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी कॅपिटल येतं, daily trading cycle, start time, end time, आणि या ठिकाणी बघू शकता तुम्ही कम्युलेटिव्ह रिझल्ट्स किती चौवेचाळीस शेअर आहे असे ज्याच्यामध्ये तुम्हाला फायदा दिसतो. बघा या ठिकाणी ऍक्सिस बँक इथे जवळपास सतरा ट्रेड आले बरं का. ट्रेडिंग किती आले टोटल सतरा ट्रेड, त्याच्यातले दहा ट्रेड पॉझिटिव्ह आहे आणि सात ट्रेड निगेटिव्ह आहे. आणि मी जर याच्यात ट्रेडिंग केली असती तर मला जवळपास आठ हजार रुपयाचा फायदा झाला असता टोटल कम्युलेटिव्ह. बजाज ऑटोमध्ये तोच फायदा मला जवळपास अठ्ठावीस टक्के झाला असता. आता मला सगळ्यात जास्त प्रॉफिट वाला पाहिजे ना, तर या ठिकाणी दिसतो बजाज ऑटो, त्याच्यानंतर मारुती जवळपास साठ हजार, नंतर टायटन या ठिकाणी अशा प्रकारे ट्रेडिंग केल्यास मला माझी स्ट्रॅटर्जी आधीच चेक करता येते. चौदा पैकी माझे दहा पॉझिटिव्ह मध्ये आणि तीन निगेटिव्ह मध्ये, म्हणजे हा शेअर जर मी या स्ट्रॅटर्जी ही स्ट्रॅटर्जी या शेअरवर अप्लाय केली तर मला फायदा होण्याचे जास्त चान्सेस आहे. इथे जर तुम्हाला अशा गोष्टी तुमच्या स्वतःच्या जर काढता येत असेल किंवा तुम्ही ट्राय करत असाल तर ऑब्व्हियसली हे सॉफ्टवेअर तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. आता तुमच्या मनात प्रश्न असेल, मला या सगळ्या गोष्टी कशा मिळतील, तर यासाठी एक छोटासा कोर्स बनवलेला आहे आणि कोर्स अतिशय माफक किमतीत आहे. तुम्ही एकदा नसेल जरी घ्यायचा तरी काही अडचण नाही, घ्यायचा असेल तर उत्तम होईल, कारण की तुमच्या नॉलेजमध्ये भर पडणार आहे, सोबतच तुम्हाला नवीन काही गोष्टी शिकायला मिळणार आहे. हा कोर्स तुम्हाला वर्षभरासाठी अवेलेबल राहणार आहे आणि अतिशय कमी किमतीत आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे अल्गो ट्रेडिंग म्हणून, आणि त्या ठिकाणी तुम्ही एकदा जाऊन पेज व्ह्यू करा. Demat Account नसेल तर Demat Account काढा. काही अडचणी येत असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा किंवा तुम्ही माझ्या ईमेलवर सुद्धा ईमेल करू शकता. अपेक्षा करतो हा व्हिडिओ समजला असेल. मला अल्गोची माहिती सांगायची होती ह्या व्हिडिओत, जी मी तुम्हाला सांगितलेली आहे, आणि वापरायची कसा हा त्याच्यासाठी कोर्स दिलेला आहे, तुम्ही तो कोर्स बघू शकता. नॉलेज जर वाढतंय, पैसे कमी लागणार आहे, परंतु तुमचं नॉलेज खूप जास्त वाढतंय याने आणि प्रॉफिटचे चान्सेस पण खूप जास्त आहे, त्याच्यामुळे नक्की करावा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.